नमस्कार मित्रांनो, मी ॲग्रिकॉस चंदन गावडे आणि Agrotech Sindhudurg या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मॅट नर्सरी आणि SRI पद्धतीने भात लागवड, जी आजच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मॅट नर्सरी कशी तयार करावी, बियाण्यांची पेरणी, SRI पद्धतीने भात लागवड कशी करावी आणि त्याची वैशिष्ट्ये आणि SRI पद्धतीने भात लागवड केल्यामुळे होणारे फायदे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या Agrotech Sindhudurg या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया मॅट नर्सरी म्हणजे काय, जिला चटई रोपवाटिका म्हणून देखील ओळखले जाते. मॅट नर्सरी किंवा चटई रोपवाटिका जी ट्रान्सप्लांटरसाठी म्हणजेच भात लागवडी मशीनसाठी उपयुक्त असून कमी वेळात, कमी श्रमात आणि अधिक उत्पादन मिळवून देते. म्हणजेच पूर्वी आपण पारंपरिक पद्धतीने भाताची रोपवाटिका करत असताना त्यामध्ये आपल्याला भरपूर श्रम लागायचे, जास्त वेळ लागायचा. भाताची रोपं तयार होण्यासाठी 20 ते 25 दिवस लागत, परंतु मॅट नर्सरीद्वारे ही रोपे 16 ते 18 दिवसात लागवडीस योग्य होतात. म्हणजेच थोडक्यात सांगायचे झाले तर ही नर्सरी एका चौकोनी समतल जागेवर ट्रे किंवा प्लॅस्टिक शीटवर तयार केली जाते, ज्यामध्ये मातीचा थर देऊन त्यावर भात बियाण्यांची पेरणी होते आणि ही रोपे साधारण 16 ते 18 दिवसात लागवडीसाठी योग्य होतात. ही नर्सरी आपण दोन पद्धतीने तयार करू शकतो. जर आपल्याला भात लागवड ही मशीनद्वारे करायची असेल तर ट्रेमध्ये किंवा लोखंडी साच्यांमध्ये नर्सरी तयार करावी. जर आपल्याला भात लागवड ही हाताने करायची असेल तर आपण डायरेक्ट जमिनीवर प्लॅस्टिक शीट अंथरून त्यावर माती टाकून नर्सरी बनवू शकतो. आता आपण चटई नर्सरी तयार करण्याची प्रक्रिया बघूया. चटई नर्सरी तयार करत असताना योग्य त्या जागेची निवड करणे गरजेचे असते. यामध्ये सपाट जागा, पाणी न साचणारी व हलकी माती असलेली जागा निवडावी. त्यानंतर चटई नर्सरीसाठी लागणारे मिश्रण म्हणजे 60% चाळलेली माती व 40% सेंद्रिय खत वापरू शकतो. यामध्ये सेंद्रिय खतामध्ये आपण गांडूळ खत किंवा शेणखत वापरू शकतो. त्यानंतर ही दोन्ही मिश्रणे चांगल्या पद्धतीने फावड्याच्या मदतीने एकत्रित मिक्स करून घ्यावी. त्यानंतर निवडलेल्या जागी प्लॅस्टिक शीट पसरून घ्यावी. प्लॅस्टिक पसरत असताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी साठणार नाही व जमीन समतल व सपाट आहे की नाही हे तपासून घ्यावे.
प्लास्टिक शीट पसरून झाल्यावर जे आपण माती व सेंद्रिय खताचं जे मिश्रण तयार केलं आहे ते या प्लास्टिक शीटवर पसरावे. माती टाकत असताना चारही बाजूने एक समान लेवल असणे गरजेचे आहे व कोणत्याही बाजूला चढाव उतार राहणार नाही याची खात्री तपासून घ्यावी. प्लास्टिक शीटवर साधारण 2 ते 3 सेंटीमीटर उंचीचा या मिश्रणाचा थर तयार करून घ्यावा. आता ही आपली जागा बियाणे पेरणीसाठी योग्यरित्या तयार झालेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे बियाण्यांची तयारी. बियाणे पेरणीसाठी निवडताना चांगले दर्जेदार प्रतीचे बियाणे निवडणे गरजेचे आहे. निवडलेले बियाणे पेरणीपूर्वी 12 ते 14 तास पाण्यामध्ये भिजत ठेवावे व त्यानंतर त्याला थायरम हे जे बुरशीनाशक आहे त्याची सीड ट्रीटमेंट करून घ्यावी. सीड ट्रीटमेंट केल्यामुळे बियाण्यांचे बुरशीपासून संरक्षण होते, तसेच त्यांची उगवण क्षमता देखील वाढते. त्यानंतर हे बियाणे आपण तयार केलेल्या जागेवर व्यवस्थितरित्या पेरून घ्यावे. बियाणे पेरणी करत असताना कोणत्याही ठिकाणी कमी किंवा जास्त बियाणे होणार नाही याची खबरदारी घ्यावी व तसेच जास्त पातळ व जास्त घनदाट पेरणी करू नये. पेरणी करत असताना संपूर्ण कागदावर एक समान बियाणे पडणे गरजेचे आहे. पेरणी करून झाल्यावर दाताड्याच्या सहाय्याने त्याची लेवल करून घ्यावी व बियाणे थोडेफार मातीमध्ये घालवावे. हे केल्यानंतर पूर्ण जागा ही नारळाच्या झावळांनी किंवा केळीच्या पानांनी बंद करून घ्यावी. याचे कारण म्हणजे कोणत्याही कीटक किंवा पक्ष्यांपासून आपल्या बियाण्यांचे नुकसान होणार नाही किंवा जास्त ऊन जर असेल तर आपल्या बियाण्यांवर त्याचा काही परिणाम होणार नाही. ही जी मॅट नर्सरीची आपण पद्धत बघितली त्याने आपण हाताद्वारे भात लागवड करू शकतो, परंतु मशीनने भात लागवड करायची झाल्यास ती आपण करू शकत नाही. मशीनने भात लागवड करण्यासाठी मॅट नर्सरीची ही दुसरी पद्धत आपण थोडक्यात समजावून घेऊया. अशी नर्सरी बनवण्यासाठी तुम्हाला हे जे स्टीलचे कॉलम ज्याला आपण ट्रे म्हणतो त्याची गरज लागणार आहे, जे की मशीनच्या रोच्या आकारा एवढे बनवलेले असतात. बाकी सर्व प्रक्रिया ही आपण पहिल्यांदा पाहिले त्या मॅट नर्सरीसारखी असणार आहे. यामध्ये सुद्धा चाळलेली माती घेऊन या कॉलममध्ये घट्ट त्या भरून घ्यायची आहे. ट्रेमध्ये समांतर माती पसरून झाल्यानंतर त्यावर पाण्याची हलकी फवारणी करून घ्यायची आहे. पाणी फवारून झाल्यावर त्यावर बियाण्यांची पेरणी करावी व त्यानंतर त्याच्यावर थोडी माती टाकावी आणि त्यानंतर जो आपण लोखंडी ट्रे टाकला होता तो हळूवार उचलून बाजूला घ्यावा व नर्सरी केळीच्या पानांनी बंद करून घ्यावी व ही पाने 2 ते 3 दिवसानंतर काढावीत. आता आपण मॅट नर्सरीचे काय काय फायदे आहेत ते बघूयात. सर्वात पहिला फायदा म्हणजे ही पद्धती कमी श्रमिक असून कमी जागेत जास्त उत्पादन मिळवून देते, तसेच कमी वेळात रोप लागवडीसाठी तयार होतात.
रोप लागवडीसाठी तयार होण्यासाठी साधारण 16 ते 18 दिवस लागतात. तसेच नर्सरी उचलणे सोपे होते आणि वेळ वाचतो. रोपे काढताना तुटत नाहीत आणि मुळांना नुकसान होत नाही. तसेच रोपे काढण्यासाठी कामगारांची गरज भासत नाही. अशा पद्धतीने मॅट नर्सरी बनवून आपण कमी वेळात चांगल्या प्रतीची रोपे तयार करू शकतो. आता आपण बघूया आपल्या व्हिडिओचा दुसरा भाग, तो म्हणजे SRI पद्धतीने भात लागवड. पहिल्यांदा आपण बघूया SRI पद्धत म्हणजे काय, जिला श्री पद्धत म्हणून देखील ओळखले जाते. श्री पद्धतीचा पूर्ण अर्थ आहे सिस्टीम ऑफ राईस इंटेन्सिफिकेशन. ही पद्धत 1980च्या दशकात मॅडगास्कर देशात विकसित झाली आहे आणि आता भारतासह अनेक देशांमध्ये यशस्वीपणे वापरली जाते. ही एक वैज्ञानिक शेती पद्धत आहे. यामध्ये भात रोपांची संख्या ही कमी लागते व उत्पादनही जास्त मिळते. श्री पद्धतीने भात लागवड कशी केली जाते हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. भात लागवडीसाठी सर्वप्रथम आपण जमिनीची चांगली मशागत करून घ्यावी. यासाठी जमिनीमध्ये 2-3 वेळा विडर फिरवून त्यामध्ये पाणी सोडून जमिनीमध्ये मातीचा चिखल करून घ्यावा. मशागत करून झाल्यावर त्यावर खत फवारणी करून घ्यावी व लेवलरच्या सहाय्याने जमिनीची लेवल करून घ्यावी. रोपं लागवडीच्या वेळी 2 रोपांमधील आणि 2 ओळींमधील अंतर हे 25 बाय 25 सेंटीमीटर असणे गरजेचे असते. 25 सेंटीमीटर अंतर राहण्यासाठी आपण एक दोरी घेतली आहे व दोरीवर मार्किंग करून 25-25 सेंटीमीटर अंतरावर मार्किंगसाठी दोरीवर दोरी बांधली आहे आणि 2 ओळीतील अंतर 25 सेंटीमीटर राहण्यासाठी आपण 25 सेंटीमीटरच्या 2 काट्या घेतल्या आहेत. एका ओळीमध्ये लावणी करून झाल्यानंतर ती 25 सेंटीमीटरची काठी ठेवून लाईन दोरी तिथे ठेवावी आणि दोरी लावल्यानंतर ज्या ठिकाणी दोरीवर मार्किंग असेल त्या ठिकाणी भात रोपांची लागवड करावी. रोपं लावतेवेळी रोपे ही उभी व आडवी सरळ एका लाईनमध्ये असणे गरजेचे आहे. प्रत्येक ठिकाणी 2 किंवा 3 रोपे लावावीत, त्यापेक्षा जास्त रोपे लावू नयेत. अशा प्रकारे श्री पद्धतीने भात लागवड करतात. आता आपण श्री पद्धतीने भात लागवड केल्याचे फायदे बघूयात. सर्वात पहिला फायदा म्हणजे रोपांची संख्या कमी लागते, त्यामुळे बियाणांचा खर्च कमी होतो. 2 रोपांमधील अंतर हे 25 बाय 25 सेंटीमीटर असल्याकारणाने कोनोवीडर वापरून तण नियंत्रण करता येते. रोपांमधील अंतर जास्त असल्याकारणाने शेतामध्ये हवा खेळती राहते व फुटव्यांची संख्या वाढते, त्यामुळे उत्पादनात वाढ होते. कमी जागेत जास्त उत्पादन मिळते. पारंपरिक शेतीचा विचार केला तर उत्पादन 20 ते 30% वाढते.
आता भारतामध्ये सुद्धा बरेच शेतकरी श्री पद्धतीचा वापर करून भरघोस उत्पादन मिळवत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Agrotech Sindhudurg या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.